क्रमांक बावीस या वार्डात जो इच्छुक उमेदार आहे मी शिवसेना शिंदेगड या पक्षातर्फे इच्छुक उमेदवार आहे या वार्डात दोन हजार दहा साली दोन हजार पंधरा झाली वेळेस मी अपक्ष निवडून लढलो आहे प्रत्येक वेळेस मी दोन नंबरात राहिलो आहे त्यावेळेस जर पक्षाने जर मला संधी दिली शंभर टक्के एक हजार टक्के काही मताने माझा दखल दिली होती भाऊ राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात जेव्हापासून कार्यरत आहे मी वयाच्या चौदाव्या वर्षापासून शिक्षण काम करतो मी सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्य धरून मी वयाच्या चौदाव्या वर्षी बाल सूचना शाखा स्थापन जिल्ह्यात लवकर छत्रपती महाराज मुंडेंना सभा दिली तेव्हापासून माझं कार्य चालू आहे ते अखंडित आजपर्यंत चालू आहे वार्टमधे वारदासाठी काय काय कामं केली वार्डासाठी प्रथम जी बेरो बेरोजगारी आहे ती बेरोजगारी बेरोजगारी मोडीत काढायची ते जे महानगरपालिका ओपनपेस आहे तिथं जे नशेबाद उद्योजक आहे त्यांना खूप स्वस्त करायचं आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे तरुण पिढी बर्बाद आहे त्याला कसा आळा घालता येईल बंदोबस्त कसा करते त्याचा मी प्रयत्न करणार तुमचं विजन काय असं हो? विजन माझं सगळ्यापेक्षा वेगळं विजन आहे माझं मला फक्त बद लावायचं मला पैसावर कमायचे गोर गरीब जनतेची मला सेवा करायची नेमके काय वेगळं वेगळा प्रभागासाठी काय विकास काय केलं नाही त्याच्यापेक्षा मला वेगळं कर करणार मी आणि मी हा ते तुम्हाला बोलून दाखवणार नाही जेव्हा करत तेव्हा मी तुम्ही तुम्हाला बोलत आणि तेव्हा मी सांगा मी अशीच गोष्ट केली की मानत मी जगतेस तुम्ही प्रभागातील काय लोकांच्या गाठी घेते काय समस्या करून जाणवत पाणी नाही रस्ते नाही ट्रेन प्रॉब्लेम नाही आता प्रत्येक नाट्याकडे भाडेगुरु आहे ट्रेनिक लाईन लहान लहान झाली आहे पाण्याची लाईन लहान झाली या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवा मतदारांनी का सांगतो तुम्ही मला की या संदी द्या संधी सोडून केल्याशिवाय राहणार मला माझ्यात मला शब्द आणि मला हे काय नाही दुसऱ्यासारखे बोलण्याबाबत यावर नाही मी काम करीत या तुम्ही मला मी काम करीन आणि मला दाखवतो तर मी हे काम केलं